आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी डॉक्टर वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, झिरो बजेट शेती म्हणजे नैसर्गिक शेती आणि सध्या या नैसर्गिक शेतीची जी संकल्पना आहे ती दिवसेंदिवस रूढ होत चाललेली आपल्याला दिसून येते. कारण की शेतकरी सध्या खतांचा, कीटकनाशकांचा, रासायनिक फवारण्यांचा जो आवाजवी वापर करत आहेत त्यामुळे मानवी आरोग्य धोक्यात येत असलेलं आपल्याला दिसून येतोय आणि मानव जो आहे तो डायबिटीज आणि कॅन्सरसारख्या रोगांना बळी पडत असलेला आपल्याला दिसून येतोय आणि याचा एक रामबाण पर्याय तो म्हणजे नैसर्गिक शेती. मंडळी, या ठिकाणी हे स्पष्ट करून सांगण्यासाठी मी आपल्याला एक छोटंसं उदाहरण देते की पूर्वी शेतकरी पारंपरिक शेती करायचा, म्हणजेच आता या ठिकाणी वांगी फळपिकाचं आपण उदाहरण घेऊया. वांग्याचा जर एखादा प्लॉट लावला तर पारंपरिक शेतीमध्ये शेतकरी त्या ठिकाणी पक्षी थांबा म्हणून शेवरी किंवा एरंड ह्या वनस्पतींची लागवड केली जायची की जेणेकरून ह्या वनस्पतीचा किंवा या झाडांचा जो वापर आहे तो पक्षी थांबा म्हणून केला जायचा आणि या झाडांवरती बसलेले पक्षी त्या वांगी झाडावरचे जे कीटक आहेत ते कीटक प्राशन करायचे. त्यामुळे कोणत्याही कीटकनाशकांचा किंवा रासायनिक द्रव्यांचा वापर केला जात नव्हता. परंतु सध्या उभे प्लॉटच्या प्लॉट वांग्याची लागवड केली जाते आणि त्या ठिकाणी पक्षी थांबा म्हणून कोणत्याही वनस्पतीची लागवड केली जात नाही आणि ही कीटकनाशकं किंवा आणि हे जे काही रासायनिक खतं आहेत याचा आवाजवी वापर केल्यामुळं ही झाडं मोठी तर होतात, परंतु ही झाडं जेव्हा फळं धरू लागतात त्यावेळेस ती फळं पेलवण्याची क्षमता या झाडांमध्ये निर्माण होत नाही. मग ह्या झाडांना आधार द्यावा लागतो किंवा ही जी काही झाडं आहेत, उदाहरणार्थ वांग्याची असतील किंवा टोमॅटोची असतील किंवा मिरचीची झाडं असतील तर यांना आधार द्यावा लागतो, ही झाडं बांधावी लागतात. म्हणजेच जी रोगप्रतिकारक क्षमता जी आहे तर ती त्या झाडांमध्ये नसल्यामुळं यांना विविध कीटकनाशकं किंवा रासायनिक खतं फवारावी लागतात. म्हणजेच हे झाड जे आहे ते काटक बनू शकत नाही. जर झाडांमध्ये किंवा फळपिकामध्ये जर काटकपणा नसेल तर ते मानवी आरोग्याला प्राशन केल्यानंतर काटकपणा कसं देऊ शकणार आहे? आणि हे जर काय आपल्याला टाळायचं असेल तर यासाठी एकच रामबाण पर्याय आहे, तो म्हणजे नैसर्गिक शेती पर्याय. आणि याच विषयावर आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. या विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आज खास आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर विलास सावंत सर, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र किर्लोस, जिल्हा सिंधुदुर्ग. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, सगळ्यात पहिल्यांदा आजचा कार्यक्रमाचा आपला विषयच आहे नैसर्गिक शेती. तर या नैसर्गिक शेती म्हणजे काय हे थोडंसं आम्हाला स्पष्ट करून सांगा.
नैसर्गिक शेती म्हणजे ही एक शाश्वत शेती पद्धती आहे आणि याला आपण पर्यावरणपूरक शेतीसुद्धा म्हणतो.
बरोबर.
आणि या शेतीमध्ये ज्या सगळ्या निविष्ठा लागतात, उदाहरणार्थ त्याला खतं असतील, औषधं असतील, ह्या सगळ्या ज्या निविष्ठा आहेत ह्या शेतकरी आपल्या शेतावरतीच तयार केल्या जातात आणि शेताच्या आजूबाजूला असलेले जे नैसर्गिक संसाधनं आहेत, वनस्पती आहेत, त्यांचा वापर करून ह्या सगळ्या निविष्ठा केल्या जातात आणि त्यामुळे ही पर्यावरणपूरक शेती आपण त्याला म्हणतो. आणि या शेतीमध्ये कोणत्याही प्रकारची रासायनिक खते किंवा कीटकनाशके, बुरशीनाशके असतील, तणनाशके असतील, ही रासायनिक औषधं कोणत्याही प्रकारची वापरली जात नाहीत. त्याच्यामुळे आपण त्याला इको फ्रेंडली किंवा नेचर केअर फार्मिंग जे म्हणतो अशा प्रकारची ही शेती आहे. आणि आज त्याच्यातून आपल्याला जे अवशेष, रासायनिक अवशेष मुक्त अन्न आहे ते निर्मिती करण्याचा एक नवा मार्ग हा नैसर्गिक शेतीचा आहे.
आता सध्याच्या काळामध्ये ही जी काही नैसर्गिक शेती आहे तर ती कशी महत्त्वपूर्ण आहे?
आपल्याला माहीतच आहे की आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे आणि देशातील 70% जनता ही शेतीवर आणि शेती उद्योगावर अवलंबून आहे. आणि जेव्हा आपल्या देशामध्ये हरितक्रांतीला सुरुवात झाली त्यावेळी ती गरज होती आणि त्यावेळी अन्नाची निर्मिती होऊन आपल्या अन्नाची गरज पूर्ण झाली. पण हळूहळू नंतर असं लक्षात आलं की ह्या रासायनिक शेतीचे दुष्परिणाम पण तितकेच आपल्या या सृष्टीवरती आणि अन्नावरती दिसायला लागले आणि त्याला पर्याय म्हणून आज जगामध्येच हे जे न्यूट्रिशनल फूडची मागणी मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे रासायनिक अवशेषमुक्त अन्न आपल्याला निर्माण करण्याची गरज झाली आणि मागणीसुद्धा तितकीच वाढत आहे.
बरोबर,
कारण त्या अन्नाची गरज काय आहे, तर आपलं आरोग्य जर सुदृढ ठेवायचं असेल, जमिनीचं आरोग्य सुदृढ ठेवायचं असेल तर हे अवशेषमुक्त अन्न आपल्याला गरज आहे. आणि ह्या अन्नाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे आज नैसर्गिक शेती हा एक चांगला पर्याय आपल्या हातामध्ये आहे. आणि आज सध्या शेतकऱ्यांना शेती परवडत नाही, कारण काय तर शेतीमधला खर्च खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे.
बरोबर आहे.
कारण ज्या निविष्ठा आपण वापरतो, खतं असतील, औषधं असतील, ह्यांचा खर्चच इतका भरमसाठ आहे की जी शेतकरी शेती करतात ती नफ्यात शक्यतो येत नाही. आणि म्हणून ही अधिक नफ्यात येण्यासाठी शेतीतला खर्च कसा कमी करता येईल हा एक उत्तम पर्याय नैसर्गिक शेतीचा आहे. कारण ज्या शेती शेतकऱ्यांनी स्वयंपूर्ण शेती अशी करायची आहे, त्या देशी गाईच्या माध्यमातून आपल्याला ज्या सगळ्या ज्या निविष्टांची गरज आहे शेतीमध्ये लागणाऱ्या, ही आपल्या शेतावरच करायची आहे. त्याच्यामुळे त्याच्या खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात बचत होते आणि साहजिकच ती शेती प्रॉफिटमध्ये ही जाते आणि जमिनीचं आणि मानवाचं आरोग्य आणि पर्यावरण सुधारण्यासाठी सुद्धा त्याची मदत होते.
आता याची उद्दिष्ट काय आहेत आणि याचे फायदे कोणकोणते आहेत?
ह्याचं प्रमुख जे उद्दिष्ट आहे, मगाशीच मी म्हटल्याप्रमाणे आज जी आपल्याला रसायनमुक्त अन्नाची गरज आहे ती आपली पूर्ण होऊ शकते. आणि दुसरं म्हणजे जो जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे, हा सेंद्रिय कर्ब जर आपल्याला स्थिर करायचा असेल तर आपल्याला या नैसर्गिक शेतीचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होईल. त्यानंतर जमिनीचं आरोग्य, जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव असतात, जे उपयुक्त सूक्ष्मजीव, आपण जमिनीला म्हणतो जमीन सजीव आहे. जमीन सजीव आहे म्हणजेच काय, तर जमिनीमध्ये असंख्य प्रमाणात सूक्ष्मजीव असतात आणि हे सूक्ष्मजीव जमिनीमध्ये प्रक्रिया करत असतात. जमिनीतील जे पीक असतं त्या पिकाला ते अन्नद्रव्य उपलब्ध करण्याचं काम करत असतात. तर यांचं संवर्धन होतं, गांडुळांचं संवर्धन होतं. या पद्धतीमुळे जे ह्युमस निर्मिती असते, पिकांची महत्त्वाचा घटक असतो, त्याचंसुद्धा मोठ्या प्रमाणात तयार होण्याची क्रिया ही वाढते. म्हणजे पर्यावरणाच्या जवळ जाणारी ही शेती आहे. असे अनेक फायदे या शेतीच्या माध्यमातून आपल्याला होत आहेत. आणि आज आपल्याला जी न्यूट्रिशनल फूडची गरज आहे तीसुद्धा आपण याच्यातून मोठ्या प्रमाणात भागवू शकतो.
सर, नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेती यामधला फरक काय आहे?
सुरुवातीला शेतकरी रासायनिक शेती येण्यापूर्वी पारंपरिक शेती करत होते. त्याच्यानंतर हरित क्रांती सुरू झाल्यानंतर रासायनिक शेतीकडे शेतकरी वळले आणि रासायनिक शेती झाल्यानंतर जे दुष्परिणाम जाणवायला लागल्यानंतर शेतकरी हे सेंद्रिय शेतीकडे वळले. सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ह्या दोन्ही शेती अशा आहेत की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची रासायनिक खतं, कीटकनाशकं वापरली जात नाही. पण सेंद्रिय शेतीमध्ये बाजारामध्ये आज मोठ्या प्रमाणात सेंद्रिय औषधं, सेंद्रिय कीटकनाशकं उपलब्ध असतात आणि ती शेतकरी वापरून शेती करतात. आणि त्या सेंद्रिय औषधांची, कीटकनाशकांची किंमत ही रासायनिक खतं, कीटकनाशकांपेक्षाही दुपटीने तिपटीने महाग असतात. त्यामुळे आजची जी सेंद्रिय शेती आहे ही रासायनिक शेतीपेक्षाही महाग आहे आणि त्यामुळे सेंद्रिय शेतीचा तितक्या प्रमाणात प्रसार झाला नाही जितक्या प्रमाणात व्हायला पाहिजे, कारण ती खर्चिक आहे. जी नैसर्गिक शेती आहे ही काय आहे, तर ज्या सगळ्या निविष्टा आहेत त्या बाहेरून विकत आणायच्याच नाही आहेत, पण त्यालासुद्धा जी खतं लागतात, औषधं लागतात, बी बियाणं लागतं, हे सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी आपल्या शेतातच निर्माण करायच्या आहेत. त्यामुळे ही थोडी स्वस्तातली शेती आहे आणि म्हणून हा बेसिक फरक आहे की शेतकऱ्याचा शेतीतला खर्च कमी करायचा असेल तर ह्या नैसर्गिक शेती पद्धतीने आपण करू शकतो. हा सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीमध्ये बेसिक फरक आहे की त्यांनी शेताबाहेरून कोणत्याच निविष्ठा न आणता देशी गाईच्या शेण आणि गोमूत्रापासून बनवलेल्या ज्या निविष्ठा आहेत त्या जास्तीत जास्त वापरून ही शेती करायची आहे.
आता नैसर्गिक शेतीमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या निविष्ठा वापरल्या जातात?
प्रामुख्याने नैसर्गिक शेती करण्यासाठी जी आपल्याला देशी गाय लागते, या देशी गाईच्या शेण आणि गोमूत्रापासून बीजामृत बनवतो आपण.
बरोबर.
म्हणजे ते बीज प्रक्रिया करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. म्हणजे बाजारात बीज प्रक्रिया करणारी केमिकल्स पण आहेत, त्याच तुलनेत आपण जे बीजामृत बनवतो गाईचं शेण आणि गोमूत्रापासून, ते बीज प्रक्रियेसाठी वापरतात.
बरोबर.
त्याच्यानंतर त्या शेणापासून गोमूत्रापासून जीवामृत बनवलं जातं, ते आपल्या शेतीमध्ये सूक्ष्मजीवांची संख्या वाढवण्यासाठी जीवामृताचा उपयोग होतो. आणि गाईच्या शेणापासून नंतर घनजीवामृत बनवलं जातं. जे घनजीवामृत आपण जसं गांडूळ खत असतं त्या पद्धतीचं ते घनजीवामृत असतं, ते आपण मोठ्या प्रमाणात ते करू शकतो. आणि आपल्या शेताच्या परिसरामध्ये ज्या काही वनस्पती असतात, उदाहरणार्थ ज्या आपण जी गाई गुरं न खाणाऱ्या काही वनस्पती असतात, कडुनिंबाचं झाड असतं किंवा रुईचं झाड असतं, अशा काही वनस्पती आहेत, त्या वनस्पतींपासून बनवलेले अर्क असतात.
बरोबर.
हे अर्क आपल्याला किडींच्या प्रोटेक्शनसाठी, की निंबोळी अर्क असेल, मग त्याच्यामध्ये दशपर्णी अर्क आहे, अग्निअस्त्र आहे, ब्रह्मास्त्र, निमास्त्र, सप्तधान्यांकुर अर्क, हे सगळ्या ज्या अर्क आहेत हे आपण त्या नैसर्गिक शेतीमध्ये त्याचा वापर करतो.
बरोबर. उदाहरणार्थ निंबोळी अर्क. बरोबर. बरोबर.
आमची माती आमची माणसं.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आमची माती आमची माणसं.
आता ही जी काही नैसर्गिक शेती आहे ती करत असताना देशी गाय अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते, तर थोडं स्पष्ट सांगा.
आपल्या देशामध्ये नैसर्गिक देशी गाईला आपल्या संस्कृतीमध्येच महत्त्व आहे आणि पूर्वी आपल्या शेतकऱ्यांच्या घराघरामध्ये ती देशी गाय जोपासली जायची.
बरोबर.
आणि ह्या देशी गाईच्या पोटामध्ये आपण म्हणतो की 33 कोटी देव आहेत, तर हे 33 कोटी देव म्हणजे ते सूक्ष्मजीव असतात, उपयुक्त सूक्ष्मजीव.
बरोबर. बरोबर.
आणि ही देशी गाईचं शेण आणि गोमूत्र आहे त्याला औषधी गुणधर्म आहे आणि ते शेणापासून आणि गोमूत्रापासून जे आपण जीवामृत बनवतो कल्चर स्वरूपामध्ये आपल्या त्या जमिनीमध्ये जातात आणि जमीन सजीव करण्याचं काम हे देशी गाईच्या शेणामध्ये ताकद आहे आणि गोमूत्रामध्ये.
हं. हं, हं. जे देशी गांडूळ आहेत ते देशी गांडूळसुद्धा नैसर्गिक शेतीमध्ये खूप महत्त्वाचे आहेत, तर ते थोडं सांगा.
आपल्याला माहीतच आहे की जो गांडूळ आहे हा शेतकऱ्याचा मित्र आहे आणि तो शेतीमध्ये जमिनीमध्ये ह्युमस निर्मितीचं महान कार्य करतो.
जमिनीमध्ये ते सतत छिद्र पाडत असतात. आणि देशी गांडूळ आणि परदेशी गांडूळ ह्यांच्यामध्ये जो मुख्य फरक आहे, आपला जो देशी गांडूळ आहे तो त्याच्या ज्या संपर्कात येईल, माती असू दे किंवा पालापाचोळा असू दे किंवा आणि काय दगडाचे कण असू दे, हे ज्या त्याच्या संपर्कात येईल ते खाऊन त्याचं ह्युमस निर्माण करतो, पीठ निर्माण करतो आणि ते आपल्या विष्ठेद्वारे त्याच्यामध्ये टाकतो.
बरोबर.
त्याच्यामुळे देशी गांडूळ हे खोल 15-20 फुटापर्यंत छिद्र जमिनीला पाडू शकतात आणि ते ह्युमस निर्मितीचं काम करतात. त्यामुळे छिद्र निर्माण झाली की जमिनीमध्ये भुसभुशीत होते आणि हवा खेळती राहते.
भुसभुशीत जमीन बनते.
जे प्राणवायू मुळांना लागतो, जे बाष्प मुळांना लागतं, हे निर्माण करायचं काम ते देशी गांडूळ करतात. आणि त्यामुळे काय होतं की जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो आणि जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांची संख्या पण त्यामुळे वाढते, कारण छिद्र पडल्यामुळे हवा खेळती राहते.
बरोबर आहे.
जे सूक्ष्म पर्यावरण म्हणतो आपण जमिनीमध्ये असायला पाहिजे, ते पर्यावरण हे देशी गांडुळांच्या माध्यमातून निर्माण होतं. आणि पिकांना जो ह्युमस लागतो तो ह्युमस निर्मितीचं काम हे देशी गांडूळ करत असतात. म्हणून हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. आणि जर आपण नैसर्गिक पद्धतीने शेतीकडे वळलो तर त्यांची संख्या ही वाढत जाते, कारण 1 बाय 1 मीटरमध्ये साधारणपणे 30 ते 35 गांडूळ आपल्या शेतात असले पाहिजे. म्हणजे आपली जमीन बलवान आहे आणि ती जमिनी पिकांसाठी चांगलं उत्पादनक्षम आहे असं आपण त्याला म्हणतो.
आता जे आच्छादन आणि अंतर आहे हे सुद्धा नैसर्गिक शेती करत असताना अतिशय महत्त्वाचं आहे. आच्छादन अंतर कसं महत्त्वाचं आहे?
आच्छादन आणि जे आपण आंतरपिकं घेतो, ह्या आच्छादनाने काय होतं की एक तर झाडाच्या सभोवती आपण आच्छादन केल्यामुळे झाडाच्या तिथे एक सूक्ष्म पर्यावरण निर्माण होतं आणि जे जमिनीमध्ये सूक्ष्म जीव असतात ह्या सूक्ष्म जीवांना एक तिथे त्यांना आसरा मिळतो आणि जे प्रोटेक्शन त्यांना जे लागतं ते तिथे त्यांना मिळतं, शेल्टर मिळते आणि गांडुळांना सुद्धा तिथे शेल्टर मिळते. आणि जे आच्छादन असल्यामुळे जमिनीतून जे पाणी बाष्पीभवनाने बाहेर पडतं त्याचं प्रमाण कमी होतं. म्हणजे साहजिकच जे आपण सिंचनाच्या पाण्याची त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बचत होते आणि गांडुळांना तिथे शेल्टर मिळाल्यामुळे गांडूळसुद्धा तिथे चांगल्या प्रकारे काम करतात. सूक्ष्मजीव जे असतात त्यांची प्रक्रिया तिथे चांगल्या प्रकारे होते आणि जमिनीला एक प्रकारचं पोषक वातावरण पिकाला तिथे मिळतं आणि जितकं आच्छादन असेल तिथे तणसुद्धा तिथे येत नाहीत. आणि जर आच्छादन आपण 3 प्रकारचं करू शकतो. एक असतो तो एक मातीचा थर देऊन आच्छादन केलं जातं. दुसरं असतं ते पिकांचं जे अवशेष असतात, कास्ट असतं, स्ट्रॉ असतो, त्याचं थर देऊन आच्छादन केलं जातं. आणि तिसरं असतो एक लाईव्ह क्रॉप्स जे पिकं असतात, जमिनीवर पसरणारी वगैरे अशी पिकांची लागवड करून सुद्धा लाईव्ह आच्छादन आपण त्याला म्हणतो. आणि यामुळे काय होतं तर जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढतो आणि हा मुख्य घटक असतो जमिनीतला सेंद्रिय कर्ब पिकांना जो आवश्यक असतो तो. तर आच्छादनाचे असे अनेक विषय आहेत, महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर आंतरपिकं, ही आंतरपिकाने काय होतं की जमीन आपली उत्पादनक्षम बनते, जमिनीमध्ये जे शेतकऱ्याचं नेट प्रॉफिट पाहिजे ते वाढतं आणि जमिनीमध्ये कर्ब तयार होतो. समजा एक आंतरपीक आपण द्विदल पिकं घेतली, उदाहरणार्थ एखादं ऊस आहे, त्या ऊसामध्ये आपण द्विदल पिकं लावली तर त्या द्विदल पिकांचं काम काय आहे तर हवेतलं नत्र, हवेत आपल्या साधारणपणे 78% नत्र आहे, तो नत्र जर फिक्स करायचं असेल तर ही द्विदल पिकं फिक्स करतात आणि तो दुसऱ्या पिकांना उपलब्ध करून देतात.
बरोबर.
त्यामुळे जे युरियाच्या माध्यमातून आपण काय देतो तर नत्रच देत असतो. मग हा नत्र आपण नैसर्गिकरित्या सुद्धा पिकांना देण्याचं काम करतो. त्याच्यासाठी ही सहजीवन पद्धतीची जी आंतरपिकं आहेत ती लावणं ते गरजेचं असते आणि हा नैसर्गिक शेतीचा एक मुख्य भाग आहे. म्हणजे एक दल पिकाबरोबर द्विदल पिकं असली तर हे नत्र फिक्सेशनचं काम मोठ्या प्रमाणात होतं, सेंद्रिय कर्ब वाढण्याचं काम चांगल्या प्रकारे होतं आणि इंच इंच जागाचा वापर केल्यामुळे उत्पादन पण वाढतं.
आता नैसर्गिक शेतीमध्ये वापसा स्थिती जी आहे ती अतिशय महत्त्वाची, म्हणजे वापसा स्थिती जर व्यवस्थित असेल तरच आपण व्यवस्थित पद्धतीनं नैसर्गिक शेती करू शकतो.
वापसा स्थिती म्हणजे नेमकं काय आहे तर जमिनीमध्ये जे मातीचे कण असतात त्या दोन मातीच्या कणामध्ये जेव्हा 50% वाफ आणि 50% ही हां पाण्याचा अंश आणि 50% हवा हे जेव्हा समप्रमाण होते तेव्हाही आपल्याला ती वापसा कंडिशन म्हणतो.
पाण्याचा अंश,
म्हणजे पिकांना खूप पाणी दिलं म्हणजे फायदा होतो असं नाही.
बरोबर.
जेव्हा ही वापसा कंडिशन तयार होते त्याच स्थितीमध्ये पिकं अन्न आणि जो प्राणवायू आहे, अन्नद्रव्य आणि प्राणवायू घेण्याचं प्रमाण त्यांचं जास्त असतं. मग ती वापसा सिच्युएशन येण्यासाठी हे आच्छादन फार महत्त्वाचं असतं पिकांमध्ये. आणि ही वापसा कंडिशन जितकी आपल्या शेतामध्ये जास्त तितकं पिकांची वाढ मोठ्या प्रमाणात होते. म्हणजे बघा, आपण एखादा पूर आला आणि शेतामध्ये समजा एक 8-10 दिवस पाणी साचून राहिलं तर पिकं पिवळी पडतात. ह्याचं कारण काय तर ती तिथे वापसा कंडिशन नसते, त्यामुळे पिकांना ते पाणी जास्त भरपूर पण ते त्यांना घेता येत नसतं मुळांना, किंवा तिथे अन्नद्रव्य त्यांना शोषण करता येत नसतं. म्हणून पाणी दिल्यानंतर ते पाणी निचरा व्हायला लागतं. निचरा झालं की तिथे वापसा कंडिशन तयार होते आणि पिकांची वाढ ही जोमाने होते.
आमची माती आमची माणसं.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आमची माती आमची माणसं.
आता जो सेंद्रिय कर्ब आहे तो कर्ब देखील महत्त्वाचा आहे. तर दिवसेंदिवस हा कर्ब घटत चाललेला आहे, तर ही घटण्याची कारणं काय आहेत?
सगळ्यात मुख्य कारण म्हणजे आहे की पूर्वी आपले शेतकरी जे पारंपरिक शेती करायचे त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात भरखत वापरायचे, कारण प्रत्येक शेतकऱ्याकडे 10, 15, 20 अशी जनावरं असायची, पशुधन असायचं. आज ते शेतकऱ्यांकडे नाही आहेत. आज खूप जनावरांची संख्या घटत चाललेली आहे आणि त्यामुळे जे शेणखत शेतामध्ये पाहिजे ते तेवढ्या प्रमाणात जात नाही. हे एक मुख्य कारण आहे, कारण जितकं मेकॅनायझेशनकडे गेलो तितकं आपण ह्या पशुधनाकडे दुर्लक्ष करत चाललो. आणि पशुधन म्हणजे ही खतं निर्माण करायची एक मोठी फॅक्टरी आहे.
बरोबर.
शेणखत म्हणजे आज हिरवा चारा दिला जनावरांना की उद्या लगेच ते 8 तासांनी आपल्याला खत देतात.
बरोबर.
ही खूप मोठी फॅक्टरी आहे आणि ह्या जनावरं कमी झाल्यामुळे शेणखत आज उपलब्ध होत नाही मोठ्या प्रमाणात. आणि दुसरं एक महत्त्वाची बाब की आपण रसायनांचा वापर त्या तुलनेत खूप मोठ्या प्रमाणात करतो आणि आज तर असंतुलित वापर होतो. म्हणजे खतं असतील, कीटकनाशकं असतील, तर हे बेसुमार असंतुलित वापर असल्यामुळे हा सेंद्रिय कर्ब दिवसेंदिवस घटत चाललेला आहे. त्यानंतर जे आपण सोलो क्रॉपिंग म्हणतो, म्हणजे एक पीक पद्धती, ही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे.
बरोबर.
ऊस असेल तर ऊस, कापूस तर कापूस, ज्वारी तर ज्वारी, बाजरी तर बाजरी, अशा पद्धतीची पिकं असतात. आणि अशा पद्धतीची पिकं असल्यामुळे त्याच्यामध्ये आंतरपिकं फार कमी असल्यामुळे हे सेंद्रिय कर्ब जो जमिनीमध्ये वाढला पाहिजे तो तितका वाढत नाही. आणि ही जी सोलो क्रॉपिंग म्हणतो आपण, एक पीक पद्धती, त्यामध्ये पिकांची काढणी झाल्यानंतर शेतकरी काय करतात, जे पिकांचे अवशेष आहेत ते मोठ्या प्रमाणात जाळतात आणि ते जाळल्यामुळे राख निर्माण होते, बाकी त्याला खूप काही फायदा होत नाही आणि त्यामुळे सेंद्रिय कर्ब निर्माण जो व्हायला पाहिजे तो तिथे होत नाही. म्हणजे एक असे नैसर्गिक रूल आहे, पण जे म्हणतो की एखादं धान्य आपण शेतात पिकवल्यानंतर त्या धान्यावरती अधिकार पशु, पक्षी, प्राणी, मानव यांचा आहे, पण त्या पिकाचे जे अवशेष आहेत त्या अवशेषांचा अधिकार हा त्या जमिनीचा आहे आणि ते त्या जमिनीत जाणं महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर.
आणि पूर्वी हे एक चक्र होतं की पिकांचे अवशेष आपण जनावरांना घालायचो, जनावरं आपल्याला शेण द्यायचे आणि ते शेण आपण शेतात टाकायचो.
बरोबर.
ही सायकल आता कमी झालेली आहे, त्यामुळे सेंद्रिय कर्ब जमिनीतला हा कमी होत चाललेला आहे.
बरोबर.
आणि आज तर इतकी धोक्याची गोष्ट आहे की आपल्या देशामध्ये सेंद्रिय कर्ब सरासरी या 0.4% आलेला आहे. तो साधारणपणे 1% बाहेर पाहिजे. 4-5% असला तर आपली जमीन खूप बलवान आहे असं म्हणू, पण आज तो आपला 1% पण नाही.
बरोबर.
आणि हा पिकांचे जे उत्पादनक्षम येण्यासाठी हा 1% बाहेर तरी सेंद्रिय कर्ब असण्याचं गरजेचं आहे. आणि नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून हा सेंद्रिय कर्ब वाढवण्याचं काम आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.
आता सेंद्रिय कर्बाविषयी बोललात आपण, याच्याबरोबर जीवामृत हेही खूप महत्त्वाचे. तर जेव्हा आपल्याला शेतामध्ये जीवामृत तयार करायचे तर ते कशा पद्धतीनं तयार करायचं?
नैसर्गिक शेतीचा एक मुख्य घटक आहे जीवामृत, जे देशी गाईच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून आपण जीवामृत बनवतो. आपण जर बंदिस्त पद्धतीने एक गाय पाळली तर दिवसभरामध्ये ती 10 किलो शेण देते.
बरोबर.
आणि साधारणपणे 5 लिटर ती गोमूत्र देते. आणि ह्या ताज्या 10 किलो शेणापासून देशी गाईच्या आणि 5 लिटर गोमूत्रापासून आपण 200 लिटर जीवामृत बनवू शकतो. मग हे 200 लिटर जीवामृत बनवण्यासाठी 10 किलो देशी गाईचं ताजं शेण, 5 लिटर गोमूत्र, त्यानंतर 1 किलो गूळ, 1 किलो कडधान्याचं पीठ आणि पाव किलो बांधावरची किंवा वडाच्या झाडाखालची, पिंपळाच्या झाडाखालची किंवा जंगलातली एक पाव किलो माती, कारण त्या मातीमध्ये सुद्धा उपयुक्त सूक्ष्म जीव असतात. आणि हे सगळं आपण ह्याचं द्रावण केलं 200 लिटरमध्ये की हे आपण साधारणपणे 4 दिवस द्रावण हे ड्रममध्ये सावलीत ठेवायचं. तो ड्रम गोनपाटाच्या साहाय्याने झाकून ठेवायचा आणि सकाळ संध्याकाळ 2 वेळा घड्याळाच्या दिशेप्रमाणे, घड्याळाचा काटा जसा चालतो त्या दिशेप्रमाणे हळूवारपणे 2 वेळा तो सकाळ संध्याकाळ ढवळायचा आणि एक 4 दिवसांनी त्याचं सुंदरपैकी जीवामृत तयार होतं. आणि हे जीवामृत आपण पुढचे 5 दिवस आपण शेतात जर दिलं, हां, अमृत.
म्हणजे नावाप्रमाणे वनस्पतींना अमृत
आणि त्याच्यामध्ये जसं आपण दुधाचं दही करतो तसं त्याच्यामध्ये असंख्य सूक्ष्मजीव ज्या गाईच्या शेणामध्ये आणि त्या मातीमध्ये आहेत ते वाढवले जातात आणि ते सूक्ष्मजीवाचं प्रसार आपण जमिनीमध्ये हा करतो. आणि एका दिवसाच्या शेण आणि गोमूत्रापासून 1 एकर शेतीला पुरणारं 200 लिटर जीवामृत तयार होतं.
अरे वा.
ही त्या नैसर्गिक शेतीची ताकद आहे. आणि ते जीवामृत तिथे शेतात गेल्यानंतर तिथले जे सूक्ष्मजीव सुप्तावस्थेत असतात ते ॲक्टिव्ह होतात, सुप्तावस्थेतून ते बाहेर येतात आणि ते सुद्धा कामाला लागतात. गांडूळसुद्धा तिथे कामाला सुरुवात करतात आणि एक चांगलं वातावरण तिथे निर्माण होतं.
सर, आपल्याला नैसर्गिक शेती करायची आहे तर जे नव्याने शेतकरी शेती करणार आहेत त्यांच्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या काही तरतुदी आहेत का?
ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण 3 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र सरकारने डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान सुरू केलेलं आहे आणि गेल्या वर्षापासून केंद्र सरकारने राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान हे सुरू केलेलं आहे. त्याच्या आधी केंद्र सरकारची एक योजना आहे परंपरागत कृषी विकास योजना, ही सुद्धा चालू आहे. आणि लार्ज एरिया सर्टिफिकेशन म्हणजे आपल्याला सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना जे प्रमाणपत्र आहे ते सर्टिफिकेशन करण्याची सुद्धा योजना सरकारने आखलेली आहे. कारण आम्ही आमचं जे कृषी विज्ञान केंद्र आहे किर्लोसला सिंधुदुर्गमध्ये, हे आम्ही गेल्या 10 वर्षापूर्वीपासून ह्या नैसर्गिक शेतीचा प्रचार प्रसार करत होतो. पण जेव्हा ह्या सरकारने ज्या विषयाला मान्यता दिल्यानंतर आता ह्या विषयाला खूप मोठ्या प्रमाणात चालना मिळालेली आहे आणि ह्या योजनेच्या माध्यमातून एक 50 हेक्टरचे गट केले जातात शेतकऱ्यांचे आणि गटाच्या माध्यमातून ही योजना आपल्याकडे चालू झालेली आहे. तसंच गुजरातमध्ये नैसर्गिक शेतीचं, सेंद्रिय शेतीचं विद्यापीठ सुरू झालेलं आहे. आपल्या कृषी विद्यापीठाच्या अभ्यासक्रमांमध्ये नैसर्गिक शेतीचा एक विषय त्यांनी समाविष्ट केलेला आहे. त्यामुळे शासनाने आता पूर्णपणे त्याच्यात लक्ष घातलेलं आहे. त्याच्यामध्ये बजेटची सुद्धा तरतूद चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि संशोधनासाठी सुद्धा आता विद्यापीठांना आणि जी संशोधन केंद्र आहे त्यांनासुद्धा आदेश जारी केलेले आहेत, त्याच्यासाठी फंड्सची तरतूद केलेली आहे. कारण आज ही आपली देशाची गरज आहे नैसर्गिक शेती करणं. कारण काय, जे दुष्परिणाम होत आहेत रासायनिक शेतीचे त्याला आपल्याला जगाला तोंड द्यावं लागतंय की भारत देश हा शेतीप्रधान देश आहे आणि तितकाच प्रदूषण करण्यासाठी पण हा कारणीभूत आहे.
आपल्या शेतकरी बंधू आणि भगिनींना आपण जाता जाता काय संदेश द्याल?
आता याच्यामध्ये सरकारने ह्या सगळ्या योजना केल्यामुळे आज शेतकऱ्यांना एक नवीन संधी आहे की सबसिडीच्या योजना असल्यामुळे त्याचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी या नैसर्गिक शेतीकडे वळण्यासाठी काहीच हरकत नाही. आणि आपलं घराचं आरोग्य सर्वात प्रथम आपलं स्वतःचं घराचं आणि जमिनीचं आणि पर्यावरणाचं जे संवर्धन आहे ते खूप कॉन्ट्रीब्युटरी काम आपल्या शेतकऱ्यांच्या हातातून होऊ शकतं. आणि नवीन पिढी जी आपली आहे, जे कृषी क्षेत्रात शिक्षण घेत असतील तर त्यांना या विषयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात संशोधनाला वाव आहे नैसर्गिक शेतीच्या. कारण आता विद्यापीठात त्या याचं सुरू झाल्यामुळे त्याच्यामध्ये उच्च शिक्षण घेता येईल, तितकंच विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये संशोधन करता येईल आणि नवीन नवीन आपले जे काही रिकमेंडेशन्स आहेत, टेक्नॉलॉजी आहेत, ते सुद्धा ह्याच्यातून निघतील. विस्तार कार्यकर्त्यांना एक चांगला नवीन विषय आहे की शेतकऱ्यांना हा देण्यासाठी. अशा प्रकारे आपल्याला एक चांगलं व्यासपीठ आता निर्माण झालेलं आहे हे नैसर्गिक शेतीचं. त्यामुळे आपण शेतकऱ्यांनी निश्चितपणे त्याच्याकडे वळायला हरकत नाही. आणि आज जे शेतकरी नैसर्गिक शेती करतील त्यांना आज प्रमाणीकरणसुद्धा त्या शेतीचं करता येतं.
आपण या ठिकाणी आलात आणि नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून कमीत कमी उत्पादन खर्चात भरघोस उत्पन्न कसं घ्यायचं याविषयी इतकं बहुमूल असं मार्गदर्शन केलं. दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीच्या वतीनं मी आपले मनापासून आभारी. धन्यवाद सर.
नमस्कार.